बुलेटिनच्या सुरुवातीला आजची महत्त्वाची बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% ठेवण्याबाबत सुप्रीम कोर्ट आज महत्त्वाचा निर्णय देणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षांमध्ये या निकालाबाबत कमालीची उत्सुकता आहे. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका वेळेत होतील की नाही याबाबत साशंकता आहे. राज्यात अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे. तेलंगणात 50% मर्यादा पार केल्यामुळे उच्च न्यायालयानं ताशेरे ओढलेले होते. त्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं तेलंगणामधल्या निवडणुकांना स्थगिती दिली होती. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टात महाराष्ट्राबाबत काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% ठेवण्याबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होणार आहे आणि या संदर्भात सुप्रीम कोर्ट महत्त्वाचा निर्णय देणार आहे. या सगळ्याबाबत आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Ramraje Shinde यांनी, पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे सुप्रीम कोर्टातल्या आजच्या सुनावणीकडे. या सुनावणीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. आपल्यासोबत विकास गवळी जे आहेत की जे याचिकाकर्ते आहेत. विकासजी, मला सांगा की मागील वेळेस 7 दिवसाचा वेळ दिला होता राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला, आणि त्या अगोदर 3 दिवसाचा, म्हणजे की एकूण 10 दिवस झालेले आहेत. आज सुप्रीम कोर्टामध्ये काय होईल, तुमची काय म्हणणं असणार आहे?
या अगोदर सर्वोच्च न्यायालयाच्या आमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. त्यांनी अतिशय स्पष्टपणाने ठणकावून राज्य निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारच्या दोन्ही विभागांना सांगितलेलं आहे की चूक तुम्ही केलेली आहे, ती चूक तुम्हीच दुरुस्त केली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांनी मागच्या सुनावणीमध्ये त्यावेळी त्यांची बाजू मांडताना असं म्हटलं होतं की आम्हाला आमचं सगळा डेटा कलेक्ट करण्यासाठी आणि जी काही त्याच्यावर कार्यवाही करायची तर त्याच्यासाठी आम्हाला 3 ते 4 दिवसाचा वेळ लागेल. आणि ते 4 दिवसाचा वेळ त्यांनी त्या संदर्भात यांना दिला आणि 2 दिवस सुट्टी आल्यामुळं आणि कालचा शपथविधीचा कदाचित कार्यक्रम असल्यामुळं ही आजची तारीख दिलेली आहे.
बर, पण मला सांगा की राज्य सरकारने सांगितलं होतं की अवधी पाहिजे, वेळ पाहिजे म्हणून, ठीक आहे की एक आठवडाभराचा वेळ दिलेला आहे, परंतु आता तरी हे फायनलाइज होईल का? म्हणजे की आज एका दिवसामध्ये सुनावणी होईल का, का आणखी पुढे तारीख जाणार आहे?
आजचं एकंदरीत सगळी परिस्थिती पाहता आणि राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्यांचा प्रचार आणि त्यांची परिस्थिती पाहता आज सर्वोच्च न्यायालय तरी मला असं वाटते की त्यांना दिलासा देईल. कुठेतरी ज्या चुका यांनी केलेल्या आहेत ह्या चुका दुरुस्त करण्याच्या संदर्भात यांचं निवेदन सुद्धा आज येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्याच्यामध्ये जे काही होईल ते योग्य होईल असं एकंदरीत मला वाटते. त्याचं कारण असं, या अगोदर राज्यामध्ये 289 लोकांची जी पदं गेली होती तीच परिस्थिती आज तयार झालेली आहे आणि हा विषय जर आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आणून दिला नसता तर कदाचित या निवडणुकीमध्ये दिलेलं आरक्षण अवैध झालं असतं आणि ते भविष्यात त्याला कोणी जर चॅलेंज केला असतं किंवा तो न्यायालयाच्या समोर जर विषय कोणी मांडला असता तर त्याच्यामध्ये निश्चितपणानं जवळपास 4200 लोकांची पदं टांगणीला लागलेली होती, त्यांच्यावर टांगती तलवार होती आणि ही त्यांच्यावरची टांगती तलवार किंवा त्यांचं निवडून आल्यानंतर त्यांचं पद जाऊ नये ह्यासाठी आपण हा सगळा खटाटोप केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आज तरी असं वाटते की कुठेतरी आपल्याला दिलासा मिळेल, ओबीसीच्या 4200 बांधवांना दिलासा मिळेल. त्यांना निवडून आल्याच्या नंतर त्यांचा 5 वर्षाचा टेन्युअर त्यांना निसंकोचपणानं कुठलीही अडचण न जाता पूर्ण करायला मिळेल.
बिलकुल, आणि म्हणूनच आजचा दिवस महत्वाचा यासाठी आहे, कारण निकाल येऊ शकतो की निवडणुकाच्या संदर्भामध्ये जे आरक्षण पुढे गेलेलं आहे किंवा बाठिया आयोगाच्या नियमाचं पालन केलेलं आहे का नाही, या संदर्भामध्ये उहापोह होऊन याचा परिणाम जो आहे तो राज्यातील आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकावर होणार आहे. Cameraman Satyam sir, Ramraj Shinde, NDTV Delhi.